माणूस वारल्यावर पोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी आहे. हा, जीएसटी देऊनच जायचं वर. सुट्टी. मग पैसे कोणाचे आहेत? जनतेचे. मला सांगा, तुमचा पैसा, तुम्ही आम्हाला मतं टाकून खासदार केलं, तुम्ही आम्हाला मतं टाकून आमदार केलं, मी केंद्रातलं सरकारसाठी मत केलं, तिथं सरकार बनलं. इथल्या आमदारांनी राज्यातल्या सरकारसाठी बहुमताच्या आधारे मत केलं, राज्यातलं सरकार बनलं. आणि हे सरकार तुमच्याकडनं गोळा केलेला पैसा तुमच्यासाठी खर्च करतंय. मग आम्ही फुकटचं भूषण हाणायचं काही कारण आहे का? अरे कर्तव्य आहे माझं ते. खासदार निधी असो, कुठलं का काम असं ना, ते करणं माझं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे, ती स्वीकारली आहे मी आणि ती मी केलीच पाहिजे. आज एक चालू झालंय, सरकार आमचं आहे, विरोधी पक्षातले तुम्ही आहेत, नाही देणार तुम्हाला निधी. अरे निधी काय तुमच्या बापाचा आहे का? आणि तुम्हाला आज सांगतो, लोकसंख्येच्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्या संविधानामध्ये इतकी शक्ती आहे की उद्या नगरपालिकेत आता त्यांचं प्रशासक राज्य होतं, त्यांचे अधिकारी, त्यांची गुलामी करणारे, लाचारी करणारे अधिकारी त्या ठिकाणी प्रशासक म्हणून बसले होते, म्हणून तुमचं चाललं. पण उद्या जनतेतनं निवडून आलेला नगराध्यक्ष, जनतेतनं निवडून आलेले नगरसेवक जेव्हा तिथं बसतील तेव्हा कुणाचीही मुजोरी चालणार नाही. आणि आणि बार्शी शहराच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधी हा सरकारला त्या ठिकाणी द्यावाच लागेल, कुणाचा बाप त्या ठिकाणी अडवू शकणार नाही. बांधवांनो, मी खासदार झालो, मला विचारलं, म्हणलं मला मत टाकणाऱ्याचाही मी खासदार आहे, न टाकणाऱ्याचाही मी खासदार आहे. आणि जितकं काम मी मत टाकणाऱ्यासाठी करेन तितकंच प्रामाणिक काम मत न टाकणाऱ्यासाठी सुद्धा करेन. का तर मी त्या ठिकाणी ईश्वराला साक्ष ठेवून लोकसभेत शपथ घेतली. कोणाशीही ममत्व भाव, आकसभाव न ठेवता सगळे समान आहे असं समजून काय करीन, काम करीन. आणि ते काम करत आलोय. आज आपल्या सगळ्याच्या माध्यमातून मला आवर्जून सांगायचंय की बांधवानो, आपल्याला माहित असेल टेंभुर्णी पासून बार्शी आणि बार्शी पासून धाराशिवला जाताना कसं वाटत होतं जुन्या रस्त्यानं.
खड्ड्यात आपटलं की पहिल्यांदा खासदार, त्याच्या घराण्याचा उद्धार आणि पुन्हा आमदाराच्या. होता का नाही? आता कसं आहे, हाय ना व्यवस्थित? मला आपल्याला सांगायचं, मी विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा टेंभुर्णी ते लातूर ह्या रस्त्याचं चौपदरीकरणाचा DPR मंजूर झालाय, टेंडर फायनल झालंय. पुढच्या 2 वर्षात या रस्त्याचं चौपदरीकरण होईल, पूर्ण काम त्या ठिकाणी पूर्ण होईल, हे मला आपल्याला आवर्जून या सभेच्या निमित्तानं सांगायचं. फक्त तुम्ही त्या स्पीड ब्रेकरची मागणी करू नका. काय हौस आहे म्हणता साहेब, मी तर म्हणतोय वर्ल्ड रेकॉर्ड असेल. टेंभुर्णीहून निघाला आणि बार्शी पोस्तोर युस्तोर फक्त स्पीड ब्रेकर मापायची. लय नाद आहे तुम्हाला गड्या स्पीड ब्रेकरचा. थोडं समजून घ्या. आता चौपदरीकरण झाल्यावर तरी त्यावेळेस देता येत नाही बरं का, जपून. बांधवानो, मला आपल्या सगळ्याला सांगायचंय, सुरत चेन्नईचं सुद्धा आता जो की सागरमाला प्रोजेक्ट मधनं बाहेर पडला होता, त्याचं सुद्धा आता मान्यता केंद्राच्या मंत्रिमंडळानं दिली आहे. आणि त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं खांडवीला त्या ठिकाणी एंट्री आहे आपल्याला. खांडवीपासून आपल्याला एक एंट्री पॉईंट त्या सुरत चेन्नईच्या ग्रीन हायवेसाठी मिळणार आहे. ते सुद्धा काम लवकरात लवकर पूर्ण होईल. बरं, अजून एक मला सांगा, रेल्वे जी आहे, रेल्वे ती केंद्र सरकारकडे असते का राज्य सरकारकडं? जरा सांगा हो या लोकांनी. साहेब, मी सोलापूर तुळजापूर धाराशिवचं रेल्वे मार्गाचं काम पाठपुरावा करून चालू केलं, तरी आमच्यातलं तिथला आमदार काय मला सोडतच नाही. त्याच्या जवळच एक पोत्याचं गटोडं जाय भरलेलं नारळानं.